नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सरकारी, निमसरकारी, खाजगी संस्थांमध्ये आणि उद्योगामध्ये नोकरी करणाऱ्या ज्या व्यक्तींनी autorickshaw परवाना घेतलाय त्यांनी 15 फेब्रुवारीपर्यंत हे परवाने प्रादेशिक परिवहन कार्यालयात जमा करावेत, असे आदेश प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी दिले आहेत. या मुदतीमध्ये परवाना जमा न केल्यास ऑटोरिक्षांवर कारवाई केली जाणार असून त्यांचे परवाने रद्द केले जाणार आहेत. तत्पूर्वी आरटीओ कार्यालयामधून रिक्षाचं परमिट घेतलं त्यांची यादी जिल्हा उद्योग केंद्र आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि मार्गदर्शन केंद्राकडे देऊन पडताळणी केली जाणार आहे. सध्या सोलापूर शहरामध्ये 13,000हून अधिक तर सोलापूर आरटीओकडून परवाने घेतलेल्या ऑटोरिक्षांची संख्या 16,973 आहे. सोलापूरसह राज्यभरामध्ये वाढत असलेल्या रिक्षांच्या पार्श्वभूमीवर आता हे पाऊल उचलण्यात आल्याचं बोललं जात आहे. सोलापूर शहरातील रस्त्यालगतचे अतिक्रमण, रस्त्यांवर थांबणाऱ्या रिक्षा, हातगाडे, तुटलेला रस्ता, दुभाजकातून शॉर्टकट, हेल्मेट नाही, अतिवेग, मोबाईल टॉकिंग, मद्यपान करून वाहन चालवणं, जड वाहतूक अशा कारणांमुळे दरवर्षी सोलापूर शहराच्या हद्दीमध्ये सरासरी 65 ते 70 जणांचा अपघातात जीव जातोय. तरी देखील वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचं पालन केलं जात नाही. त्यामुळं आता ही मोहीम कडक करण्यात आली असून अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा प्रकारे होणारे हे अपघात जास्तीत जास्त रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात येत असल्याची माहिती सोलापूरचे प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी दिली आहे. अशा पद्धतीनं ऑटो रिक्षांसह आता बेशिस्त वाहनांवरही मोठ्या प्रमाणात कारवाई होईल, असे संकेत त्यांनी दिलेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.